नमस्कार, माझं नाव यश भागवत कुटे, शाळेचे नाव नूतन विद्यालय सेलू, जिल्हा परभणी. प्रस्तुत वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय मांडतोय की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. या संत श्री तुकाराम महाराजांच्या अभंगाबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे. आता वृक्ष म्हटलं तर निसर्गाचा हात असं आपण म्हणतो, कारण की मानवाला मिळणाऱ्या ऑक्सिजनपासून ते पक्ष्यांच्या घरट्यांपर्यंत सर्व काही वृक्ष हे मानवाला व निसर्गाला पुरवत असते. अशा अनेक प्रकारच्या गोष्टी निसर्गाला व मानवाला वृक्ष सतत पोहोचवत असतात. आणि म्हणून याबाबतचे संत श्री तुकाराम महाराजांचे मत म्हणजे असे होते की त्यांना वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. यातून संत श्री तुकाराम महाराजांनी वृक्षाचे महत्त्व सांगितले आहे. हे एका संसारात राहूनही विरक्त जीवन जगणाऱ्या संत श्री तुकाराम महाराजांचे बोल आहे. आपल्यासारख्या चालत्या बोलत्या माणसांपेक्षाही जास्त त्यांना निसर्ग हा जास्त आवडायचा, कारण की आपल्या जगातील क्रोध, लोभ, मोह अशा विकारांपासून ही वृक्षवेली, जंगल व वन हे त्यांना जास्त आवडत असे. आणि म्हणून संत श्री तुकाराम महाराजांनी वृक्षाचे महत्त्व सांगितले आहे. ते म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वर आळविती. यातून संत श्री तुकाराम महाराजांनी निसर्गाशी मानवाचे असलेले संबंध सांगितले आहे. यातून संत श्री तुकाराम महाराज हे निसर्गाशी किती एकरूप झाले होते हेही दिसून येते. संत श्री तुकाराम महाराज निसर्गाशी इतके एकरूप झाले होते की त्यांना त्यांच्यामध्येच राहण्याची सवय लागली होती आणि ते त्यांनाच आपले नातेवाईक समजायचे. संत श्री तुकाराम महाराजांना निसर्ग हा एक स्वतःच्या नात्यातल्या व्यक्तींसारखा वाटत असे आणि म्हणून वृक्षवल्ली जंगलातील प्राणी व पक्षी त्यांना आनंद देत असे. आणि आपल्या जीवनातलाही वृक्ष हा एक अविभाज्य भाग आहे, त्याला आपण दूर तर करू शकत नाही. खरं तर आपण व वृक्ष हे एकाच परमेश्वराचे लेकरं आहोत, पण मानव हा आता निसर्गाकडून तुटत आहे, असे झालेही नाही पाहिजे. आणि खरंच ज्या ठिकाणी झाडांची संख्या जास्त असते त्या ठिकाणी हवा, पाणी यांचे प्रमाण जास्त व स्वच्छ असते. आणि आपल्या जीवनामध्ये आपण जर का वृक्षारोपण केले आणि त्याची उत्तम प्रकारे निगा राखली तर ते वृक्ष आपल्याला खूप काही देते. जसं की ज्या ठिकाणी मी नेमकं सांगितलं झाडांची संख्या जास्त असते त्या ठिकाणी हवा व पाणी जास्त असते. इतकंच नाही तर त्या ठिकाणाहून आपल्याला ऑक्सिजनही जास्त प्रमाणात मिळतो, फळंही जास्त येतात, फुलं, अशा अनेक प्रकारचे. आणि इतकंच नाही तर आपल्याला औषधी ज्या तयार करायच्या असतात त्यांच्यासाठीही आपल्याला वृक्षवेली लागत असतात. आणि म्हणून एका महात्म्याने म्हणजे आपल्या संत श्री तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. आणि आता आमच्या लहानपणी एक म्हातारा आम्हाला एक नेहमी गोष्ट सांगायचा की मुलांनो, एक म्हातारा होता आणि एक राजा होता. राजा आपल्या राज्यात परिभ्रमण करण्यासाठी जेव्हा निघायचा तेव्हा म्हातारा झाड लावत असायचा. एके दिवशी म्हाताऱ्याला त्या राजाने बघितलं आणि त्या दिवशी म्हातारा हे आंब्याचं झाड लावत होता. आणि राजाने आल्यावर विचारलं, काय हो बाबा, तुम्ही झाड लावताय पण या झाडाची फळं तर तुम्हाला खायला मिळणार नाहीत. म्हातारा 2 मिनटं शांत बसला आणि म्हाताऱ्याने उत्तर दिलं, राजा, तू जे म्हणतोस ते बरोबर आहे, पण ह्या झाडाची फळं जर का आज मला खायला मिळत आहेत तर हे माझ्या पूर्वजांनी लावले. जर का त्यांनीही असा विचार केला असता की मला मिळणार नाही तर आज मलाही मिळालं नसतं. आणि म्हणून आज मला मिळतं आहे तर मी कसं काम सोडू शकतो? आज मी सोडलं तर माझ्या पुढच्या येणाऱ्या पिढीलाही मिळणार नाही. आणि म्हाताऱ्याने आपलं मत राजापुढे मांडलं. न भीता राजापुढे मांडल्यामुळं राजाचे ते मनात फिट बसलं आणि राजाने आपल्या वनाचा काही छोटासा भाग हा आपल्या राज्याचा छोटासा भाग हा वनासाठी दान केला. आणि म्हणून आपल्या वनाचा आपल्या राज्याचा वनासाठी दान केलेला भाग हा काहीतरी उपयोगी यावं आणि याच आशीर्वाद कोणाचा घेतला तर म्हाताऱ्याचा घेतला की बाबा, तुम्ही मला ही इतकी चांगली हे दिली, याचंही मी पालन करीन. आणि खरंच आपल्या जीवनामध्येही वृक्षाचे महत्त्व आपल्याला 100% दिसून येते. माझं तर असं म्हणणं आहे की आपल्या रोजच्या कार्यदिनामध्ये आपल्या जीवनामध्ये 75% हे वृक्ष आपल्याला दिसत असते. आणि म्हणून संत श्री तुकाराम महाराजांनी म्हटले आहे, आपल्याला जर का दान करायचे कोणाकडून शिकायचं असेल तर ते वृक्षाकडून शिका, असं माझं म्हणणं आहे. कारण की आपल्याला काही नाही देत, आपल्याला सर्व काही आपले जी लोकं असतात ते आपल्याला विनामूल्य काहीच देत नाही आणि वृक्ष हे काहीही न घेता आपल्याला सर्व काही देते. फळ फूल ज्याने आपल्याला अन्नाची पुरवठा होतो. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो आणि झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देतो. जय हिंद, जय भारत.